ठीक आहे. आज आपण NMMS, NTSE, त्यानंतर स्कॉलरशिप अशा एक्झामसाठी इम्पॉर्टंट असलेले जे काही क्वेश्चन आन्सर आहेत, जे आपण इथे आमच्या टेलिग्राम चॅनलवरती लाईव्ह पाहणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना प्रश्न उत्तर त्यांनी प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये आपल्याला कमेंट करायचं आहे. आणि समजा ज्यांना व्हिडिओ आवडलेला आहे, ठीक आहे, किंवा प्रश्न उत्तर आवडलेले त्या विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करायचे आहे. चला तर आपण सुरुवात करत आहोत. जर चॅनलवरती नवीन कोणी असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला स्वतःहून जर समजा ही प्रश्न उत्तरे सोडवायची असतील तर या सर्व प्रश्न उत्तरे सोडवण्यासाठी, ठीक आहे, याची हिस्ट्री ऑन आहे आणि यासाठी जे टेलिग्राम चॅनल आहे आमचं, या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता आणि स्वतःहून ही प्रश्न उत्तरे सोडू शकता. तर पहा, प्रश्न पहिला तुमच्या स्क्रीनवरती तुमच्यासाठी, ठीक आहे. आता प्रश्न पहिला काय आहे पहा. प्रश्न पहिला, शाकीय प्रजनन फक्त डॅश डॅशमध्ये आढळून येते असं म्हटलेलं आहे. चला, ज्या विद्यार्थ्यांना उत्तर येतं त्यांनी फास्ट कमेंटमध्ये आपलं कमेंट करायचं आहे. लाईव्ह चॅट ऑन आहे. लाईव्ह चॅटमध्ये तुम्ही जे विद्यार्थी जॉईन आहेत त्यांनी आन्सर देऊ शकता. कमॉन, चला, पहिला प्रश्न तुमच्यासाठी आहे, शाकीय डॅशमध्ये आढळून येते. चला फास्ट, येतं कोणाला उत्तर? शाकीय कवके, प्राणी, वनस्पती, हायड्रा. शाकीय प्रजनन डॅश डॅशमध्ये आढळून येते. कवके, प्राणी, वनस्पती, हायड्रा. चला लाईव्ह चॅटमध्ये लगेच तुम्ही क्वेश्चन आन्सर देऊ शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना हे स्वतःहून प्रश्न सोडवायचे आहेत त्यांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर शाकीय प्रजनन फक्त डॅश डॅशमध्ये आढळून येते, तर हे फक्त आणि फक्त वनस्पतीमध्ये आढळून येते हे उत्तर असायला पाहिजे, पण इथं दिलेलं नाही. ठीक आहे, तर हे चुकून झालेलं आहे, असं व्हायला नाही. तर उत्तर हे काय असायला पाहिजे पहा, वनस्पती, वनस्पतींमध्ये शाकीय प्रजनन आढळून येते. चला दुसरा प्रश्न आपल्यासाठी तुमच्या स्क्रीनवरती, अमिबासारखे तत्सम एकपेशी अधिजीव प्रतिकूल वातावरणामध्ये डॅश डॅश पद्धतीने प्रजनन करतात. चला लवकर, ज्या विद्यार्थ्यांना उत्तर येतं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लवकर कमेंट करा. लाईव्ह चॅट ऑन आहे तुमच्यासाठी. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. अमिबासारखे तत्सम एकपेशी अधिजीव प्रतिकूल वातावरणामध्ये डॅश डॅश पद्धतीने प्रजनन करतात. चला, अमिबामध्ये कोणत्या प्रकारचं प्रजनन आढळून येतं, ते पण प्रतिकूल परिस्थितीमध्ये म्हटलंय, लक्षात ठेवा. प्रतिकूल परिस्थिती काय असते, जेव्हा अन्न पाणी मिळत नाही त्याला आपण प्रतिकूल परिस्थिती म्हणतो. त्यामुळे चला लवकर सांगा मला, प्रतिकूल परिस्थितीमध्ये अमिबा कोणत्या प्रकारचे प्रजनन करतो? नंबर 1 द्विविभाजन, नंबर 2 बहुविभाजन, नंबर 3 साधे विभाजन आणि नंबर 4 वरील सर्व. तर यापैकी कोणतं उत्तर आहे पहा. तर याचं उत्तर आहे बहुविभाजन. ते उत्तर मी क्लिक करतोय. यस, तर बहुविभाजन हे उत्तर अगदी बरोबर आहे. असेच जर क्विज तुम्हाला सोडवायचे असतील तर टेलिग्राम चॅनलला जॉईन करा किंवा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. चला पुढे पहा, अलैंगिक प्रजननाचा तोटा म्हणजे, अलैंगिक प्रजननाचा तोटा म्हणजे काय म्हटले. चला, अलैंगिक प्रजननाचा तोटा काय आहे? Which is the disadvantage or the drawback or the demerit of the asexual reproduction, असं त्याला इंग्लिशमधून क्वेश्चन आपल्याला तयार करता अलैंगिक प्रजननाचा तोटा काय आहे? नंबर 1, वेगाने होणारे प्रजनन, जननिक विचरणाचा अभाव, नवीन जीव जनुकीयदृष्ट्या सारखा नसतो आणि वरील सर्व पर्याय बरोबर आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला अलैंगिक प्रजनन समजून घ्यावं लागेल. असेक्शुअल रिप्रोडक्शन काय असतं हे आपल्याला अगोदर समजून घ्यावं लागेल आणि मग त्याचा तोटा बघ. असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये सर्वात फास्ट रिप्रोडक्शन होतं, त्याच्यामुळं ठीक आहे, हे चांगली गोष्ट आहे, सर्वात फास्ट रिप्रोडक्शन होतं. परंतु जननिक विचरणाचा अभाव म्हणजे काय होतं? अलैंगिक प्रजननामध्ये, असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये जो तयार झालेला सजीव आहे हा एक्झॅक्ट सारखा तयार होतो, त्यामुळे त्यांना डिफरन्शिएट करणं, ओळखणं अवघड जातं. त्यामुळं जननिक विचरणाचा अभाव हे उत्तर अगदी बरोबर आहे. याला मी क्लिक करत आहे तर उत्तर आपलं 100% बरोबर आहे. अभिनंदन. ठीक आहे, तुमचं कोणाचं उत्तर हेच असेल तर तुमचंही अभिनंदन. ज्या विद्यार्थ्यांना उत्तर येतं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तर कमेंट करा. लाईव्ह चॅट ऑन आहे, ठीक आहे, लाईव्ह चॅट ऑन आहे, तुम्ही उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन तुमच्यासाठी स्क्रीनवरती आहे. आणि जर तुम्हाला समजा जॉईन व्हायचं असेल लाईव्ह चॅट सॉरी चॅनलला तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुढचा प्रश्न, लैंगिक प्रजनात डॅश डॅश व डॅश डॅश हे आवश्यक घटक आहेत. चला पुढचा प्रश्न आहे, लैंगिक प्रजननामध्ये डॅश डॅश व डॅश डॅश हे आवश्यक घटक आहेत. गर्भाशय व वृषण, परागकोश व अंडाशय, दलपुंज, निदलपुंज, स्त्री युग्मक व पुयुग्मक. चला तुमचं कोणतं उत्तर आहे लवकर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. लाईव्ह कमेंट्स तुमचे चालू आहेत, कोणीही तुम्ही कमेंट करू शकता. Welcome. Ram Godse यांनी कमेंट केला पर्याय क्रमांक 4, स्त्रीयुग्मक पुयुग्मक, उत्तर अगदी बरोबर आहे. Ram Godse, very good. Ram Godse यांनी उत्तर दिलेलं आहे आणि त्यांचं उत्तर अगदी बरोबर आले. क्रमांक 4 हे उत्तर अगदी बरोबर आहे. जर तुम्हाला असे प्रश्न सोडवायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम लिंक दिलेली आहे, ते तुम्ही जॉईन करू शकता. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी पहा, इक्का बोरॉन याचे खालीलपैकी कोणते नाव आहे? आता हे सगळ्यात महत्त्वाचं. चला, इक्का बोरॉन हा मूलद्रव्याच्या आवर्ती वर्गीकरण यामधला प्रश्न आहे. इक्का बोरॉन यासाठी खालीलपैकी कोणते नाव आहे? स्कॅन्डियम, गॅलियम, जर्मेनियम, सेलेनियम. चला फास्ट कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा उत्तर. इक्का बोरॉन याचे खालीलपैकी कोणते नाव आहे? फास्ट लवकर चला. पर्याय क्रमांक 1, 2, 3, 4 म्हणजे ABCD. चला राम गोडसे यांनी उत्तर दिलं पर्याय क्रमांक 1. त्याच्यानंतर RK self creation यांचे उत्तर आलं पर्याय क्रमांक 1. आपण पर्याय क्रमांक 1ला क्लिक करत आहोत, बघू आपण उत्तर यांचं बरोबर येतं का. स्कॅन्डियम, स्कॅन्डियम हे उत्तर अगदी राम गोडसे. यानंतर पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, 17व्या गणातील मूलद्रव्यांची संयुजा किती असते? गण 17 ज्याला आपण हॅलोजन्स म्हणतो. चला गण 17 जे हॅलोजन्स म्हणतो, ठीक आहे, तर या हॅलोजनची संयुजा किती असते असा प्रश्न आहे आणि ऑप्शन आहे 17, 7, 0. संयुजा म्हटले अनुअंक विचारलेला नाही, ठीक आहे, संयुजा काय आहे? चला फास्ट कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. लाईव्ह चॅट ऑन आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा. राम गोडसे यांनी उत्तर दिलेला पर्याय क्रमांक 4. आपण पर्याय क्रमांक 4ला आपण क्लिक करून पाहणार आहोत. आणखीन कोणी इच्छुक आहे का उत्तर देणारा? पर्याय क्रमांक 4ला आपण क्लिक करणार आहोत. चला तर आणखी एक उत्तर आलं आपलं पर्याय क्रमांक 3. तर आपण बघूया दोघांपैकी कोणाचं उत्तर बरोबर आहे. त्या दोघांपैकी उत्तर बरोबर आहे. आपण आता क्लिक करू. कशावरती क्लिक करणार आहोत? चला राम गोडसे, तुम्ही अगोदर उत्तर बरोबर दिलं तर मग तुमच्याच उत्तरावर आपण क्लिक करू. तुम्ही 4 हे उत्तर दिलं आहे, आपण 4वरती क्लिक करू. ओ नो, 4 हे उत्तर चुकीचं आहे. राईट उत्तर दिलेलं आपला पर्याय क्रमांक 3 म्हणजे RK self creation यांचं उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक 3 हेच या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, म्हणजे 17व्या गणातील मूलद्रव्यांची म्हणजेच हॅलोजनची संयोजक किती असते तर 1 असते, हे लक्षात ठेवा. कशी असते हे जर तुम्हाला उत्तर पाहिजे तर मी लगेच देतो, पहा लक्ष द्या. गणसत्रामध्ये एखादा मूलद्रव्य घेऊ, उदाहरण फ्लोरीन. फ्लोरीन हा गणसत्रामधील मूलद्रव्य आहे. याचा जो ॲटॉमिक नंबर आहे, what is the atomic number of fluorine? Yes mister Ram Godse, what is the atomic number of fluorine? फ्लोरीनचा अनुअंक किती आहे? फ्लोरीनचा अनुअंक किती आहे? What is the atomic number of chlorine? Yes, is there anyone? What is the atomic number of fluorine? F. Okay, I am going to tell you 9. Atomic number is 9. So therefore electronic configuration, what is the electronic configuration? 2, 7. आणि शेवटच्या कक्षेमध्ये 7 इलेक्ट्रॉन आहे, म्हणजे हा काय करतो, एक इलेक्ट्रॉन गेन करतो, म्हणजे याची संयोजक किती झाली, 1 झाली. हे आपल्याला लक्षात ठेवायचं. ठीक आहे. हां, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, आवर्त सारणीतील नागमोडी रेषेच्या डाव्या बाजूस कोण असतात? आवर्त सारणीतील नागमोडी रेषेच्या डाव्या बाजूस कोण असतात? Okay, which elements present on the left side of the zigzag line in the P block? बघा, पी ब्लॉकमध्ये जी झिगझॅग लाईन आहे त्याच्या डाव्या साईडला कोणते एलिमेंट्स असतात असं म्हटलेलं आहे. ठीक आहे, पहा नीट पहा, ज्या ज्या विद्यार्थ्याला उत्तर येतं पहा, पाहणारे विद्यार्थी ज्यांना उत्तर येतं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लवकर कमेंट करा लाईव्ह चॅटमध्ये. राम गोडसे यांनी उत्तर दिलेलं आहे पर्याय क्रमांक 1, धातू असतात असं म्हटलं. मी पर्याय क्रमांक 1ला क्लिक करत आहे. सॉरी, दुसरीकडेच क्लिक झालं चुकून. पर्याय क्रमांक हे उत्तर अगदी बरोबर आहे. राम गोडसे, अभिनंदन तुमचं. यानंतर पुढचा प्रश्न, गण 1 व गण 2 यापासून कोणता खंड तयार होतो? चला, आवर्त सारणी, मॉडर्न पिरियॉडिक टेबल, लक्ष करा. मॉडर्न पिरियॉडिक टेबल हा 4 ब्लॉकमध्ये डिवाइड केलेला आहे, S block, P block, D block and F block. Okay, हे जे 4 ब्लॉक आहेत यापैकी गण 1 आणि गण 2 म्हणजे group first and group second हा कोणता खंड तयार करतो? यस, पी खंड, डी खंड, 1. यस, हे जे उत्तर आहे तर हे उत्तर बरोबर आहे. अभिनंदन राम गोडसे. ठीक आहे, तसंच चॅनलवरती आणखीन कोणी नवीन आलेलं असेल, 29 जण आता सध्या व्हिडिओ पाहत आहेत, तर सर्वांना विनंती आहे, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आणि असेच जर तुम्हाला क्विज सोडवायचे असतील स्वतःहून तर तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, 2,8,6 हा मूलद्रव्य कोणता आहे असं म्हटले. चला, 2,8,6 हा मूलद्रव्य कोणता आहे? 2,8,6 is the element. Which is this element? Yes, come on fast. Argon, sulfur, silicon, oxygen.
Yes, is there anyone other than Ram Godse? Godse, तुम्ही अभ्यासू आहात, तुमचा कोणी आन्सर देत आहे का? तर या उत्तर RK self creation यांनी 2 असं उत्तर दिलेलं आहे. पर्याय क्रमांक 2. यावेळेस आपण आर सेल्फ क्रिएशनचं उत्तर ट्राय करणार आहोत. त्यांचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. दिव्याने उत्तर दिलं आहे 2. पर्याय क्रमांक 2 असं उत्तर दिलं आहे. दिव्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे, चला 2. तर सल्फर हे उत्तर अगदी बरोबर आहे. कॉंग्रॅच्युलेशन दिव्या, तुमचं उत्तर अगदी बरोबर आहे. तुमचा अभ्यास खूप छान आहे, व्हेरी गुड. ठीक आहे, यानंतर पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, सर्वात हलका मूलद्रव्य खालीलपैकी कोणता? सर्वात हलका मूलद्रव्य खालीलपैकी कोणता? दिव्या, तुम्हाला जर असेच प्रश्न सोडवायचे असतील तर तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता, तसेच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. या वेळेला आपण असे क्विज सोडवत असतो. सर्वात हलका मूलद्रव्य कोणता? Which is the lighter element? Helium, thorium, hydrogen, calcium. Yes, helium, thorium, hydrogen, calcium. Which is the lighter element? खालीलपैकी सर्वात हलका मूलद्रव्य कोणता? सिंधू यांचं उत्तर आलं हेलियम. दिव्या यांनी दिलेलं हेलियम. मी सर मला व्हिडिओ क्लिअर दिसत नाही. Ram Godse, this is a internet issue. Internet issue थोडासा तुम्ही म्हणजे व्हिडिओ क्लॅरिटी वाढवली पाहिजे, इंटरनेट कनेक्टिव्हिटी थोडंसं तुम्हाला कमी असेल. ठीक आहे, तर मी प्रश्न वाचतोय, व्यवस्थित पहा. सर्वात हलका मूलद्रव्य खालीलपैकी कोणता? Number 1 helium, number 2 thorium, number 3 hydrogen आणि नंबर 4 कॅल्शियम. ठीक आहे, तर या राम गोडसे यांनी उत्तर दिलं पर्याय क्रमांक 1. चला ठीक आहे, तिघांनी उत्तर दिलं, तिघांचं उत्तर आपण चेक करू. हेलियम चुकीचं आहे, हायड्रोजन हे उत्तर अगदी बरोबर आहे. पहा आता मी थोडासा हा इश्यू तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो क्लिअर करतो. तुम्ही एक जे उत्तर दिलात हे सुद्धा उत्तर अगदी बरोबर आहे. हेलियम हे संदर्भ ग्रंथानुसार उत्तर अगदी बरोबर आहे, परंतु आपल्या टेक्स्ट बुकनुसार हायड्रोजन हा सर्वात हलका मूलद्रव्य आहे. जसं की पहा तुम्ही ऐकलं असेल, म्हणजे सर्वांना माहीत आहे, आपण न्यूलँड्सच्या अष्टकाचा नियम पाहिलेला आहे, न्यूलँड्स ऑक्टेज लॉ. ह्याच्यामध्ये आपण पाहिले की न्यूलँड्सच्या अष्टकाच्या जे काही मांडणी आहे ह्याची सुरुवात सर्वात हलका मूलद्रव्य कोणापासून झाली? हायड्रोजनपासून झालेली आहे. हे तुम्ही ऐकले सर्वांनी? यस, बरोबर आहे का माझं? जर तुम्ही हे वाचलं असेल तर खाली यस असं कमेंट करा. Sir please explain how hydrogen. मी आत्ताच सांगितलं तुम्हाला दिव्या, आत्ता मी जे सांगितलं तुमच्या लक्षात आलं का? मी हायड्रोजन तेच सांगतोय तुम्हाला, कळतंय? मी काय म्हटलं, अकॉर्डिंग टू our textbook, आपल्या टेक्स्टबुकनुसार जर तुम्ही स्टडी केलात तर न्यूलँड्स ऑक्टेज लॉ थोडंसं व्यवस्थित रीड करा. न्यूलँड्स अष्टकाचा नियम कसं रीड करणार, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे the arrangement of the Newlands octave law. Yes, very good, thank you Divya. समजलं असेल तुम्हाला. आज आपले क्वीज इथं संपलेलं आहे. ठीक आहे, विद्यार्थी जॉईन होत नाहीत म्हणून आपण थोडेच क्वीज बनवले होते. तुम्ही जर डेली जॉईन होत असाल आपण डेली असे सर्व क्वेश्चन्स आपण सोडवणार आहोत. आणि जर तुम्हाला स्वतःहून हे डायरेक्ट क्लिक करून सोडवायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करा आणि आपले बाकीचे व्हिडिओज अटेंड करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Video आवडल्यास लाईक नक्की करा.